महाराष्ट्रात वाढत्या तणावाच्या घटना, गुन्हेगारी आणि वर्क कल्चरवर राज्याचे उच्च व तज्ज्ञ राजकीय नेतेही आता चिंता व्यक्त करीत आहेत. बीड दौऱ्यावर बोलताना उच्च व तांत्रिक शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अजित पवार यांच्या वक्तव्याचे समर्थन करत स्पष्ट केले की समाजात तेढ निर्माण होणे हे राज्याच्या विकासासाठी धोक्याचे आहे. गुंतवणूकदारांचा विश्वास डळमळीत होतोय, वर्क कल्चर बिघडत चाललंय आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या प्रगतीवर थेट परिणाम होत आहे. संतांनी समता आणि एकतेसाठी घालवलेले आयुष्य वाया घालू नये असा भावनिक इशाराही त्यांनी दिला.
जे अजितदादांनी चिंतन समाजात तेढ निर्माण हे महाराष्ट्राला परवडणार नसल्याचं चिंतन शिबिरात अजितदादांनी विधान केलं.
समाजातली बरोबर, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, कारण ही जी समाजातली तेढ आहे त्यातून सामाजिक सौहार्द तर बिघडेल, इन्व्हेस्टमेंट येणं ह्याला मोठा प्रॉब्लेम होणार, कारण इन्व्हेस्टमेंट करणारा जो आहे ना तो वर्क कल्चर पाहतो. इथलं वर्क कल्चर खूपच बिघडत चाललं. मी तुम्हाला साधा उदाहरण देतो की विद्यापीठाच्या रँकिंगमध्ये 20मध्ये एक मुद्दा परसेप्शन असा आहे. परसेप्शन म्हणजे तुमच्या विद्यापीठाबद्दलचं समज, तर त्याला आपल्याला मार्क्स कमी पडल्याचं कारण आपल्याकडे बऱ्यापैकी विद्यापीठांमध्ये छोट्या छोट्या कारणांमुळे आंदोलनं, तोडफोड, मोर्चे, घेराव, अरे आपण आपल्याच विद्यापीठाची बदनामी करतो ना, या बसा चर्चा करा. तसं हे जे गावगाव चाललं आहे ना त्याचा महाराष्ट्राच्या विकासाला खूप प्रॉब्लेम आहे. म्हणजे सामाजिक भिंत तर विस्कटतच चालली. बीड जिल्ह्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या नेमप्लेटवर आडनाव लिहिता येत नाही. ठीक आहे, संतांना ज्यांनी आयुष्य एकता समता यासाठी घालवली त्यांच्या आत्म्याला दुःख होत असेल.
लाडक्या बहिणीसाठी पुन्हा ई-केवायसी बंधनकारक करण्यात आली.
हा
लाडक्या बहिणीसाठी पुन्हा ई-केवायसी बंधनकारक करण्यात आली.
नाही, कसं आहे की आपल्या देशामध्ये आता आपण मोठ्या प्रमाणावर डिजिटाईज ट्रान्झॅक्शनकडे चाललो आणि डिजिटाईज ट्रान्झॅक्शन करत असताना वर्षातून 2 वर्षातून बँकेचं आपलं साधं सेव्हिंग अकाउंटसुद्धा आपल्याला KYC करायला लागतं ना, त्याच्यात काहीच चुकीचं नाही. आणि KYC म्हणजे काय, आधार कार्डाची कॉपी द्यायची आणि बहुतेक आधार कार्डाचीच कॉपी द्यायची.
दादा, PhD आणि फेलोशिप करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना जे फेलोशिप मिळते ती मागच्या 2 वर्षापासून जाहिरातच नाही निघाली.
हे कसं आहे की विद्यापीठांच्या जाहिराती चालूच आहेत. सारथी, बार्टी, महाज्योती, आदिवासींसाठी असणारं महामंडळ याची एकदम अशी छलांग मारली होती, 1200 1300. संपूर्ण देशामध्ये युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन संपूर्ण 2000 लोकांना PhDचं अनुदान देते आणि इथे आपल्याकडे एकेका सारथीचं 1200 1300 मध्ये एकदम 2100 झालं. आणि त्यामुळे सरकारने एक कमिटी अपॉइंट केली आणि प्रत्येकाला 200, सारथीला 200, महाज्योतीला 200 केलं. आता ज्यांना याची सवय लागली स्वाभाविकपणे रिॲक्ट झाले की तुम्ही असं अचानक कसं काय बंद करा. सरकार त्यावर गांभीर्याने विचार करतो.
AI तंत्रज्ञानाचा शिक्षणात उपयोग करावा असं तुम्ही सांगितलं भाषणामध्ये.
हो,
आज
नाही, AI तंत्रज्ञान हे शिक्षणामध्ये वापरायला पर्यायच नाही. त्याशिवाय तुम्हाला जगभरातल्या बऱ्याच गोष्टी इझिली अवेलेबल होणार नाही. मी तुम्हाला उदाहरण देतो की आज AIवर आपण गेलो आणि आपण असं म्हटलं की बाबा मी जो भूगोल शिकतो आहे त्या भूगोलासंबंधीची चांगली विद्यापीठं कोणती, फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये AI तुमच्यासमोर आणून हजर करतो. समजा पुढे जाऊन मी असं लिहिलं की बाबा मी इलेक्ट्रॉनिकचे डिव्हाइस तयार करतो आहे, ते इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस जगामध्ये कुठे कुठे निर्माण झाले, फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये AIवर येणार. म्हणजे आधी जे तुम्हाला पत्रव्यवहार करायला लागायचा, फोनाफोनी करायला लागायची, मेल करायला लागायची, AIने सगळं नीट केलं. आणि त्या AI base वर इन्स्ट्रुमेंट्स इतके ॲडव्हान्स डेव्हलप होत चाललेले आहे की आपण कल्पनाच करू शकत नाही. बरं, कॉम्प्युटर आला तेव्हा असं वाटलं की लोक बेरोजगार होते, नाही, लोक ॲडजस्ट झाले. तसं AIने सुद्धा बेरोजगारी वाढणार नाही, आपलं क्वालिटी ऑफ लाईफ हे जास्त सुधारेल.
चंद्रकांत पाटील यांचे वक्तव्य हे महाराष्ट्रात वाढत्या सामाजिक तणावाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे मानले जात आहे. समाजातील सलोखा टिकवणे, गुंतवणूक आणि वर्क कल्चर वाढविणे हे राज्याच्या प्रगतीसाठी आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.